सवय.
तुम्ही कसं काय आलाय?
सांगा त्यांना.
काय हे बी माझ्याच जावला दिसतंय.
सर सेनापती मी असताना इथं जागा भरायचं काय काम आहे?
कोण
मी खाऊन या.
का तुला ना का मरणान दावत उडले वाटतं.
काय झालं?
सर सेनापती जागा चालवायचं म्हणजे तुझं काम नको.
सांगा समजावून.
काय झालं?
मरणार धाव तोडले म्हणजे जागा भरून काढणार आहे म्हणा.
हा मग काय
तुझं कोण आहे का मोठं माणूस कोण आहे का तुझ्यातलं?
महाराज आहेत की.
आहे का? बर, त्याला सांगा आम्ही आलोय म्हणा.
ठीक आहे,
त्याला सांग.
त्याला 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 महाराजांना म्हणतात त्याला सांग. महाराज
काय?
आपण दौंडी दिली होती, ती दौंडी ऐकून दोघ जण आलेत गबरू.
अरे वा, कसे आहेत काय बघितलंस तू?
नाही नाही, अजून त्यांना विचारायला पाहिजे, तुम्ही विचारलं पाहिजे ना, त्यांना नोकरीवर ठेवायचंय का?
असा <laughs> जा,
हसाय किडा उठला, झाडावरचा किडा उठलाय का असं म्हणायचं होतं मला.
त्यांना आतमध्ये पाठवा.
पाठवतो. हा या, काय खाऊन या.
आत आहेत का?
महाराजांनी बोलवले, या.
मला मारसण व्हायचा नाही, तुम्ही पुढं व्हा.
अरे भिवू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, चल आतमध्ये.
आहे ना?
या. बोला, तुम्ही कोण, कुठले आणि इथं कशासाठी आलात?
महाराजे, आपल्या नोकराने दिलेली दवंडी ऐकून आम्ही आपल्या दरबारमध्ये हजर झालो.
असं
हो, काय दवंडी दिली होती की आपल्या राष्ट्रामध्ये सर सेनापतीची जागा भरायची, जे इच्छुक असतील, शूरवीर असतील.
हो, पण सेनापतीची जागा भरायची आहे, सेनापतीची जागा भरायची आहे, त्या कर्तृत्वासाठी भरायची आहे.
हो बरोबर आहे.
हे तुमचे कस काय, हे
काय झालं?
हे सेनापती आहेत का?
काय झालं?
तोंड आपलं आहे का सेनापती तुमचं?
कुणाचं तोंडाला काय करायचं?
मग
ही कसं आहे बघा की ह्या वैतागाने तिथनं आई इकडे घातली.
गपकी गपकी, तुझं तोंड बोलते ना अंग मार खाती, दुसरं काही नाही. नाही तुम्ही पण म्हणताय नोकरी म्हणजे काही भाजीपाला आहे का? त्याला काहीतरी अनुभव लागतो आहे का नाही?
का अनुभव? अनुभव
साधा आता शाळेत शिपाई जरी भरायचा झाला तरी त्याला अनुभव विचारतात. तुम्हाला काय अनुभव?
असं ना, तुला काय अनुभव आहे का सांग रे.
अनुभव नव्हा, फक्त तुम्ही सांगा,
काय?
तुम्ही काम सांगा एका.
अरे बाबा, समज एखाद्या परक्या शत्रूला आपल्या आपल्या राष्ट्रावर जर हल्ला केला तर तिथं काय करणार?
हा हा शत्रू, शत्रूचं नाव घ्यायचं नाही अजून सांगतो, शत्रूचं नाव काढायचं नाही. शत्रूचं नाव काढायचं नाही.
महाराजांच्या अंगावर कुठे निघाला?
कोणी काढलं शत्रूचं नाव?
म्हणजे आपल्या जर राष्ट्रावर शत्रूने जर हल्ला केला तर तू काय करशील?
काय करीन?
काय करणार?
महाराज, माझ्या कापडाकडे जाऊ नका. परक्या राष्ट्रानं आपल्या राष्ट्रावरती आक्रमण केलं तर मी फादर काय करेन?
काय करणार?
जोपर्यंत आमच्या रक्तात मनकट आहे.
उलटला मनकटात रक्त.
ही रागान तसं होतंय हो, मला राग आलाय तसं होतं या.
बर, काय करणार?
परक्या राष्ट्राने जो आपल्यावर जर आक्रमण केलं तर मी सुद्धा फादर मेलेल्या दुधाची आई पिलू नाही.
बर, तुम्ही असं करा.
तुम्ही एकतर सुधरून बोला नाही तर बोलून सुधरा.
हो,
मेलेल्या आईचं दूध पिलू नका, मेलेल्या दुधाची आई पितो.
हे रागानं परक्या राष्ट्रात जर आपल्या राष्ट्रावरती आक्रमण केलं तर मी फादर काय करेन?
नका. काय करणार?
काय करीन?
काय करणार?
शत्रू असा दिसला दिसला पळतच घर गाठणार. गनिमी कावा, गनिमी कावा, गनिमी कावा.
हे असलं गणित का?
तुम्हाला हितच कळलं नाही.
बर, घरी जाणार.
घरी पळतच जाणार, आत घरात जाणार.
घरी जाऊन काय करणार? बर,
शत्रू असा फाळ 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 प्यायला पाहिजे.
फळ घेतो का?
काय होतंय? फळफळ मुतत, फळफळ मुततात.
थरथर कापला पाहिजे असं म्हणा ना.
हा हा हा, आता थर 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 कापला पाहिजे.
बर बर
आत घरात जाणार, बायका पोरं जवळ घेणार.
बर
गनिमी कावा, बायका पोरं जवळ घेणार आणि ज्या दिशेने शत्रू आपल्याकडे येतो या त्या दिशेची खिडकी उघडणार.
बर बर,
शत्रूला वाटलं पाहिजे आता आपल्यावर गोळ्या घालतो का, बॉम्ब टाकतो का, काय टाकतोय. शत्रू असा फेला पाहिजे.
बरोबर. बर
असा शत्रू लागायला जवळ येऊ देणार.
बर, मग काय करणार?
जवळ आला ना आला, हे आई बायलीवरून शिव्या देणार.
कुठला हा गणित आहे का? ही भावकीची भांडण आहेत का तुझ्या?
काय झालं?
हा,
मला हे असंच येतंय गनिमी का, मला एवढाच येतोय.
बाजूला हो.
तर माग तुम्ही काय करता?
तर तुमच्या अंगी काही गुण आहेत
महाराजे, आपला मोठेपणा आपण तोंडाने सांगण्यापेक्षा आपल्या राष्ट्रामध्ये किती सैन्य आहे?
आमच्या?
काय 5 25 5 25,000, 5-25 हजार सैन्य आहे.
हा, म्हणजे 25,000 सैन्य आहे. तर महाराजे, आपल्या राष्ट्रामध्ये जेवढं सैन्य आहे त्या सैन्याच्या हातून जे काम थकेल ते काम करण्याची हमी आम्ही देतो आहे.
जर ते काम नाही झालं तर फासावरती जावं लागेल
आनंदानं फाशीच्या तख्तावरती जाण्यास तयार आहोत.
असं ना? ठीक आहे.
होय
पहारेकरी, ही शैनपती जागा यांना बहाल करा
बोला महाराज. नाही नाही, कामाचा दिसतो इकडे बरं का.
आणि त्या चाव्या, त्या बंगल्याच्या चाव्या देऊन टाका.
ठीक आहे ठीक आहे.
आणि होय, मला आहे ना काम.
नाही नाही, एकच नोकरी आमच्या शिल्लक होती, झाले भरती झाली.
हे असं करू ना, मला पण मी काय तर नाही, त्यांच्या बरोबर द्या की काम, त्यांच्या बरोबर.
होय महाराज, आई हे म्हणतोय मी पण राहतो यांच्या बरोबर.
कुठं
इथं काम आहे ना.
महाराजे, तुम्ही मला नोकरी दिली त्याच पद्धतीने माझा सेवक आहे त्यालाही नोकरी द्या.
कसं आहे हे बघ,
असू द्या.
मार खाया चांगला आहे.
नाही, आता आम्हाला दुसरी जागाच भरायची नाही, कळलं? दुसरी जागा भरायची नाही आम्हाला.
दुसरी जागा मला घ्या की काय बिघडतंय तुमचं?
हा, काय घेऊन करायचं?
काय बिघडतंय? हा, कोणाचं?
हा तोंड आहे काय? हे तोंड आहे काय? आमच्या राष्ट्रात नोकरी करायचं?
इकडे तुम्हाला माझी एंट्री, माझी बघायला एंट्री. तुम्ही बसा इथे. हो इकडे, हो सेनापती त्यांना मी करून दाखवतो.
सेनापती महाराज, याचं काय करायचं हे तुम्ही बघा.
तुम्ही
हा राजदंड तुमच्या हातात घ्या.
काही हरकत नाही.
इकडे तुम्ही तो उभा.
येतो बा.
हा, इथं उभा राहा.
बर
तुम्हाला माझी एंट्री बघायची आहे ना?
हो हो
हा
बरोबर
बर का, तुम्हाला सरसेनापती जागा दिलेली आहे, म्हणजे 25,000 सैनिकांकडून जे काम थकेल.
बरोबर, ते काम आम्ही करणार
वा वा छान. आणि जर
आणि त्यांना आमच्या सेवेसाठी ठेवलेलं आहे. याची तुला काय अडचण आहे का?
का ते काम झालं नाही तर तुम्हाला रोज फाशी आहे, रोज.
नाही. मला अरे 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 काय करणार? अरे उठ!
आईला महाराजाला ए उठे
ए थांबे.
एक तर महाराजाला गोळ्या चालू आहेत का?
महाराजाला उठव.
थांबा, थांबा, उठा, पडलं वाटतं.
अरे हरामखोरा.
आईला
थांबा, थांबा. मला काय झालं?
माईक पासून आडी आली आहे.
थांबा ए, थांबा. थांबा, मी हात धरलं, थांबा. नाही लागलं. तुम्ही मध्ये कशाला आलाय राव? ए लगा हाणतात तर सरळ हाणगी लगा. थांबा. मला
अरे माझा खूप मोठा ना,
मी त्यांना दावा लागलो, तुम्ही सर्विसच्या कामाला आहे का नाही बघा.
लगा तुझा अंग मार खायचा आहे म्हणून मार खातोय बरं का.
तर आता नोकरीला राहणार का तू?
नोकरी आहे
हा महाराजाला खलास केला असतास की.
आता ही एंट्री देऊन बी असं कोणाचं खरं नाही.
कसले काय एंट्री करायची नाही, त्यांच्यावर राहायचं आहे ना तुला.
थांबा, ऊस खुडकी आणून बसा. तुम्हाला माझी एंट्री घ्यायची आहे.
त्यांची नावं लिहून घेतो, नावं ही सगळं आधार कार्ड वगैरे घ्यायला पाहिजे.
इकडे तुझं नाव लिहिलं ते मला.
चल पुढं पुढे येतं.
नाव नाव की नाव तरी
हा दे तुझं नाव दे, नाव सगळा पत्ता व्यवस्थित सांग.
बरोबर.
हा तुझं नाव काय?
आली बकस.
आईला अली बकस असेल नाव, अली बकस.
हा,
वडिलांचं नाव खा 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 याला का असलं कुठं नाव असतं का रे?
खाली कुपस. ए तुला काय करायचं म्हणजे की तू हा तू स्वतः पाणी उपस.
खाली खूपच. आडनाव त्याला हा
काय झालं?
असलं नाव असतंय का?
काय माझं नाव सांगा काय?
हातानं पाणी उपास खुपास हे नाव असते रे.
हे नाव कुणा सांगितलं?
हा,
कोणाचं?
कुणा सांगितलं ते नाव?
आमच्या शेजाऱ्याचं नाव आहे हे.
ते सांगू नकोस, तुझ्या घरातलं नाव सांग.
मग
तुझं खरं नाव सांग.
हा
शेजाऱ्याला जाळ तकडं नेऊन तुझं नाव सांग की. हा, तुझं नाव
अब्दुल.
अब्दुल.
काय तुला काय करायचं लिही की तू.
कोंबड्याच्या बाजारात असतोस का? अब्दुल.
हा
वडिलांचं नाव
शांताराम
काय याची भेळ मिसळ आहे का काय? शांताराम. आडनाव.
कुलकर्णी.
जातीचा दाखला कसा निघणार?
अरे असलं नाव असतं का?
मग मला मी माझं खरं नाव सांगत नाही.
अब्दुल कोण, शांताराम कोण, अरे कुलकर्णी कोण?
त्याला कामावर ठेव्या, कामावर ठेवूया का कसं? ए, खरं नाव सांग तुझं खरं.
मग खरं नाव सांगाय सांगायचं मग काय झालं?
काय नको, काय नको, कसं मी तुला पगार आम्ही पोस्ट करतो.
मग बाद झालं, बाद झालं. तेवढं एवढं एवढा आशीर्वाद घ्या, एवढा आशीर्वाद घ्या. पेन्सिल चालू होईना म्हणून म्हणतोय मी.
असं झालं काय?
होय, मी तुमच्या कामा हे बघा, हे बघा, तुम्ही सांगता त्यात कमी पडलो तर पुन्हा बोला.
असं ठीक आहे.
हो, तुम्ही नुसतं उलट खुर्ची आणून बसाय.
त्यांना त्या सात खोल्यांची चावी देतो.
7 खोल्यांची जावे दे.
हो
हा, आणि त्यांना राहण्यासाठी एक बंगला दे.
हो हो. बंगला आहे तुमच्यात?
हो हो, हा बंगला आहे तर काय आम्ही झाडावर राहतोय इकडे.
बंगला आहे का? नाही, तुम्हाला मी सफरात बघितले म्हणून.
ठीक आहे, हे घ्या चाव्या.
काय हरकत नाही. आणि त्या ठिकाणी आम्हाला सोडलं तर बरं होईल.
ठीक आहे, या आपण या.
चला.
त्याला जरा समजावून सांगा बरं का, त्याला समजावून सांगा.
आहे का कुणाला? काय झालं?
हो, म्हणजे दुटी म्हणजे दुटी.
हो का, मी ड्युटी करतोय. मी माझ्या तोंडातलं काय वेळेवर शब्द केलाय का? आता तुम्ही मला काम दिलंय का नाही?
हो हो,
सात खोल्या चावे दिले त्या का नाही?
हा हा.
मग मी काय आगाऊपणा केला तर पुन्हा बोलायचं आहे मला. सांग त्याला समजावून. त्यांना समजावून सांगा काय आगाऊपणा करू नका म्हणून त्यांना सांगायचं.
लका ते महाराज आहेत का पोतराज आहेत?
त्या कामाला जावा,
चल चला, तुम्हाला धावतो तुमची जागा, तुमच्या जागेवर चला.
मला काम आहे ना का?
चल
त्यांच्या बरोबरच तुम्ही राहायचं.
होय की मग
आमच्यात ढवळाढवळ करू नका, त्यांच्या बरोबर राहा तुम्ही.
काय करायचं चाललंय मला डाऊन डाऊन करायचे?
म्हणजे रे तोंडाला तोंड देतोस का?
जातो की मग, चालू की नाही का? तोंडात तोंड मुका घ्यायचा काय मला? हवा हवा. आता कामाला राहिलो, ढील बोलणार नाही मी.
म्हणजे रे अरे कामाला राहिलाच पण आमच्यात.
आता सरळ सांगतो. ए ए जागे लवडू, जातो कामाला जाणार आहे मग मी इथं कामाला.
नालायक ह्याच्या. अरे कामाला जाणार.
हवालदार.